नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला रोज बावीस कॅरेट सोन्याचे, चोवीस कॅरेट सोन्याचे आणि अठरा कॅरेट सोन्याचे भाव तपासत असतो. कालचा भाव, आजचा भाव फरक यामधून आपल्याला समजतं की सध्याचा मार्केटचा ट्रेंड काय चालू आहे. सोनं विकत घ्यायचं का थांबायचं या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला भेटतात. छोट्यातल्या छोट्या किमती वाढतात का कमी होतात हेही समजतं. यानंतर मात्र आपल्याला यासोबतच चांदीचेही भाव पाहायला भेटतात. यामुळे आपल्याला जे आहे चांदी किंवा सोनं विकत घेण्यासाठी काही गोष्टी आपल्याला सोप्या होतात. आज पाहूया. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की या जिल्ह्यात भाव काय, त्या जिल्ह्यात भाव काय. मी सरासरी पुण्याचा भाव सांगायचा प्रयत्न करत असतो, पुणे जिल्ह्याचा, जेणेकरून आजूबाजूच्या जिल्ह्यांना जे आहे छोटासा किरकोळ फरकानं जे आहे सोनं समजून येतं. म्हणजे समजा सो पुणे जिल्ह्यात दहा रुपये असेल तर आजूबाजूला कुठे नऊ, कुठे आठ, कुठे नऊ, कुठे साडेनऊ, कुठे साडेआठ असा असेल. जास्त फरक नसतो, कारण महाराष्ट्राचा भाव सारखाच असतो. यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की प्युअर सोन्याचे आजचे भाव फलक काय आहेत. वजनी अठरा कॅरेट एक ग्राम वजनी सात हजार तीनशे ऐंशी कालचा भाव होता, तर आजचा भाव सात हजार चारशे सतरा रुपये आहे. म्हणजेच आज सोनं सदतीस रुपयांनी वाढलं. इतके दिवस सोनं स्वस्त होत होतं, आता सुरुवात झाली वाढायला. आता तुम्ही सोन्याची मजा पाहू शकता मित्रांनो. वजनी आठ ग्राम कालचा भाव होता एकोणसाठ हजार चाळीस रुपये, आजचा भाव होता एकोणसाठ तीनशे छत्तीस रुपये. याचाच अर्थ दोनशे शहाण्णव रुपयाची जागेवर वाढ बसली, तेही अठरा कॅरेट शुद्ध सोन्यामध्ये. आता वजनी दहा ग्राम कालचा भाव होता त्र्याहत्तर हजार आठशे रुपये, आजचा भाव आहे चौऱ्याहत्तर हजार एकशे सत्तर, म्हणजेच दहा ग्राम वजनी तीनशे सत्तर रुपयांनी वाढलं. असा फरक काल पण आपल्याला पाहायला भेटला होता. काल पण सोनं जे आहे जवळपास चार पाचशे रुपयांनी अठरा कॅरेट वाढलंच होतं. तर मित्रांनो, बावीस कॅरेट सोन्याचे ताजे भाव काय आहेत तपासूया. वजनी एक ग्राम कालचा भाव होता नऊ हजार वीस रुपये, आजचा भाव आहे नऊ हजार पासष्ट रुपये. पंचेचाळीस रुपयांनी एक ग्राम मागं सोनं वाढलं. वजनी आठ ग्राम कालचा भाव होता बहात्तर एकशे साठ रुपये, आजचा भाव आहे बहात्तर पाचशे वीस रुपये. तीनशे साठ रुपयाचा फरक पाहायला भेटतो, म्हणजेच वाढ पाहायला भेटते. आणि वजनी दहा ग्राम बावीस कॅरेट शुद्ध सोनं कालचा भाव होता नव्वद हजार दोनशे, आजचा भाव आहे नव्वद हजार सहाशे पन्नास, म्हणजेच चारशे पन्नास रुपयाची ग्रोथ पाहायला भेटते. यासोबतच आता शुद्ध सोनं चोवीस कॅरेट काय भाव चाललाय हेही समजून जातं. मित्रांनो, वजनी एक ग्राम कालचा भाव होता नऊ हजार आठशे चाळीस, आजचा भाव आहे नऊ हजार आठशे एकोणनव्वद, म्हणजेच एकोणपन्नास रुपयाचा फरक पडला.
वजनी आठ ग्राम कालचा भाव होता अठ्याहत्तर हजार सातशे वीस रुपये, आजचा भाव आहे एकोणऐंशी हजार एकशे बारा रुपये. तीनशे ब्याण्णव रुपयाचा आपल्याला इथे सुद्धा फरक म्हणजेच वाढ पाहायला भेटते. आणि शुद्ध सोनं चोवीस कॅरेट दहा ग्राम वजनी कालचा भाव होता अठ्ठ्याण्णव हजार चारशे, आजचा भाव आहे अठ्ठ्याण्णव हजार आठशे नव्वद, चारशे नव्वद रुपयाने सोनं वाढल्याचं समजतं. आता हा फरक जे आहे आपल्याला पाहायला भेटतं की अठरा कॅरेटमध्ये दहा ग्राम वजनी शुद्ध सोनं तीनशे सत्तर रुपयांनी वाढलं, बावीस कॅरेटमध्ये दहा ग्राम वजनी सोनं चारशे पन्नास रुपयांनी वाढलं आणि यानंतर मात्र चोवीस कॅरेट शुद्ध सोनं चारशे नव्वदनी वाढलं. जवळपास हा फरक आपल्याला अठरा, बावीस आणि चोवीस कॅरेटमध्ये भेटतो. यानंतर मात्र चांदीचे भाव आपल्याला तपासायचे आहेत. मात्र सदरील चांदीचे दर हे आजच्या डेटमध्ये अपडेट जरी झाले नसले तरी कालचा भाव मी तुम्हाला चांदीचा सांगणार आहे. आजचा आणि कालचा जे काही असेल तर ते जास्त काही फरक पडणार नाही. वजनी एक ग्राम कालचा दर होता एकशे दहा रुपये, आजही दाखवत आहे एकशे दहा. मार्केट ओपन झाल्यावर भाव थोडा बहुत बदलू शकतो. यानंतर वजनी आठ ग्राम चांदीचा शेवटचा दर आहे आठशे ऐंशी रुपये. यानंतर मात्र वजनी दहा ग्राम चांदीचा शेवटचा दर आहे अकराशे रुपये आणि यानंतर मात्र वजनी शंभर ग्राम चांदीचा शेवटचा दर आहे अकरा हजार आणि एक किलो शुद्ध चांदी शेवटचा दर आहे एक लाख दहा हजार. मित्रांनो, ऑब्झर्वेशनची गोष्ट आहे, एक लाख बारा हजारवरून चांदी एक लाख सात हजारवर येते, एक लाख सात हजारवरून चांदी परत एकदा एक लाख दहा हजारवर जाते. सोने ही याच पद्धतीने आपला उच्चांक गाठून एक लाख दोन हजारवर गेलेलं होतं आणि यानंतर मात्र सोनं परत एकदा शहाण्णव हजारवर येतं आणि वापस सत्त्याण्णव हजार अठ्ठ्याण्णव हजार करत आता समोर जातं. याचा अर्थ मी तुम्हाला मागेही स्पष्ट केलेला होता, फार जास्त सोन्यावर अवलंबून राहू नका की भाव कमी होतील. तुम्हाला दहा पाच हजाराचा फरक खेळवून ठेवण्यासाठी पाहिजे असेल तर थोडं स्वस्त झालं की मात्र विकत घ्यायचं आणि यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की वापस सोनं त्याच्या जागेवर जातं. सोन्या चांदीचे ताजे भाव पाहण्यासाठी रोज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून करून सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता.